राजापेठ स्थित संगीत साधना कराओके क्लबतर्फे परदा है परदा या कव्वाली, गझल, सुफी आणि लावणी गीतांच्या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यात आले. संगीतप्रेमी, हौशी गायक व कलाकारांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने क्लब नियमित कराओके कार्यक्रम आयोजित करीत असतो. त्याच परंपरेत हा बहारदार गीतसंग्रह सादर करण्यात आला. कार्यक्रमासाठी क्रेडाईचे अध्यक्ष राजेंद्र पाटील, उपाध्यक्ष अनिल विखे, सचिव श्रीकांत धर्माडे, नितीन शेंद्रे, आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक नरेंद्र किंगराणी, गजानन गुर्दे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. क्लबचे संचालक श्री चंद्रकांत पोपट यांनी अतिथी व उपस्थितांचे रामनाम लिहिलेल्या दुपट्ट्याने स्वागत केले. प्रमुख अतिथींपैकी श्रीकांत धर्माळे यांनी "सांसों से नहीं, कदमों से नहीं, मोहब्बत से चलती है दुनिया" हे गीत सादर करून वातावरण रंगविले. कार्यक्रमाची सुरुवात क्लबच्या सदस्या श्रीमती जान्हवी बल्लाल यांनी "इन आंखों की मस्ती में" ही गझल सादर करून केली. त्यानंतर नऊ वर्षाची चिमुकली कुमारी ओमिका प्रफुल्ल ढगे हिने चंद्रा ही ठसकेबाज लावणी सादर केली. इतर कलाकारांनी "जिंदगी जब भी तेरे बगल में, होठों से छू लो तुम, किसी नजर को तेरा इंतजार, तुमको देखा तो ये ख्याल आया, दिखाई दिए यूं जिंदगी की राह में, होश वालों को खबर क्या, एक तरफ उसका घर अशा सदाबहार गझल, तर है अगर दुश्मन, हाल क्यों है दिलों का यासारख्या दमदार कवाली, तसेच रेशमाच्या रेघाणी, वाजले की बारा, येऊ कशी कशी मी नांदायला अशा मराठी लावण्या सादर करून उपस्थितांची मने जिंकली. क्लबचे संचालक श्री चंद्रकांत पोपट यांनी कार्यक्रमाचे शीर्षक परदा है परदा ही कवाली सादर केली, तर श्रीमती सुनीता व्यास यांच्या साथीने दिल की ये आरजू थी ही गझल सादर करण्यात आली. सहसंचालक सुरेश वासानी यांनी पंकज उदास यांची चांदी जैसा रंग है तेरा ही गझल सादर केली. कार्यक्रमात विविध कलाकारांनी सादरीकरण केले. त्यामध्ये कल्याणी मुदलियार, ज्योत्स्ना शेटे, संजय कुलकर्णी, सुधाकर महाजन, सुनीता व्यास, सुनील धमाले, वर्षा धमाले, विदिशा चंद्रपुरे, राजेश चंद्रपुरे, वृषाली काळे, उषा किरण विजेकर, डॉक्टर वामन जवंजाळ, एकांश आचार्य, सुरेखा त्यागी, सरोज गुप्ता, प्राध्यापक सिद्धार्थ गणवीर, लता गुडदे, लीना मनोहरे, प्रमोद चव्हाण, शुद्धोदन गाडे, मंगला गावंडे, गोपाल गुप्ता, प्रमोद कुटाफडे, प्रवीण जाधव, देवेंद्र ठाकरे, सुषमा गणेशपुरे, स्मिता हिंगुरकर, माधुरी लोखंडे, ममता वानखडे, प्रमोद नेतनवार, संतोष घुगे, मनीषा राऊत, रसिका देशमुख, वैभव कुबळे, सुमन भगत, युगंधरा सावरकर, सागर यादगे, संजय घाटोडे, सुभाष वाघमारे, मिनल हिवराडे, डॉक्टर वासंती कडू, राखी पांचाडे, दीक्षा राठोड, रवी भैसे, नीलिमा देशमुख, दीपक खरे, रेणुका देशपांडे व संदीप भादरगे यांचा समावेश होता. सहकारी हौशी गायकांना प्रोत्साहन देण्यासाठी उत्कृष्ट गायक व उत्कृष्ट वेशभूषा असे प्रत्येकी दहा पुरस्कार ठेवण्यात आले. उत्कृष्ट गायक पुरस्काराचे प्रशिक्षक श्रीमती रश्मीसिंह भाटी यांनी केले, तर उत्कृष्ट वेशभूषा पुरस्काराचे प्रशिक्षण श्रीमती पूजा वानखडे व श्रीमती पूनम गावंडे यांनी केले. उत्कृष्ट गायक पुरस्काराचे विजेते ठरले कुमारी ओमिका ढगे, उषा किरण विजयकर, लता गुडदे, वृषाली काडे, संजय कुलकर्णी, प्रमोद चव्हाण, देवेंद्र ठाकरे, प्रवीण जाधव, वैभव कुबडे, रवी भैससे आणि दीपक खरे. यामध्ये उत्कृष्ट वेशभूषा पुरस्कार ठरले आहेत सुरेखा त्यागी, डॉक्टर वासंती कडू, मीनल हिवराडे, प्रमोद नेतनवार, गोपाल गुप्ता, मनीषा राऊत, सिद्धांत कनवीर, निलिमा देशमुख आणि प्रमोद कुटाफडे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कल्याणी मुदलियार यांनी केले. इतर व्यवस्था सहसंचालक सुरेश वासानी, क्लबचे केअरटेकर दिलीप धानोरकर आणि संजय कुलकर्णी यांनी सांभाळल्या. संगीत व सांस्कृतिक प्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे.